आज आहे 31 ऑगस्ट, वार आहे रविवार आणि आज इथे ज्येष्ठा गौरी आवाहन होणार आहे आणि त्याचीच ही तयारी मी दाखवते आहे. श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू, शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life's Canvas परिवारामध्ये मी कलासाधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगा वेगळं व्हायचं असेल तर जगा वेगळं. आता इथे पहा, मी सगळं ओटीचं सामान, हळदी कुंकू किंवा आपण जे माप ओलांडून आणतो घरामध्ये गौराईंना, ते सगळं साहित्य मी गौरीचे मुखवटे जे आपण एका तबकामध्ये म्हणा किंवा तामण परात असं काहीतरी घेऊन त्यामध्ये घेतो, ती सगळी तयारी इथे करून ठेवली आहे. आणि आता इथे मी रांगोळी काढून घेतली आहे. आणि हे पहा, सगळ्यात प्रथम आपण आता आगमनाची वेळ झाली आहे, त्यामुळे इथे मी दिवा लावून घेते आहे. गोरज मुहूर्त म्हणतात ह्याला. संध्याकाळी जेव्हा गायी चरून घरी येण्याची जी वेळ असते ना, त्याला गोरज मुहूर्त म्हणतात. आणि त्या मुहूर्तावर अशा गौर घरी आणल्या जातात. पहा, हे पहा, आता त्यासाठी मी या तबकामध्ये माझ्या ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींना इथे ठेवून घेतलं आहे. त्यांच्यावर दोघींवरतीही 2 ब्लाऊज पीस ठेवलेत आणि त्यांना हार घालून घेते आहे. त्यानंतर त्यांना वेणीही घालून घेणार आहे. आणि दोघींनाही असा हार वेणी घालून घेतल्यानंतर हे पहा, इथे आता त्यांना गेजवस्त्रही घालून घेते आहे. हे पहा, दोघींनाही हार, वेणी, गेजवस्त्र असं सगळी तयारी इथेच करून घेणार आहे मी, जेणेकरून गौर घरात आणताना आपल्याला काही राहिलंय विसरलंय असा गोंधळ होत नाही. हे पहा, दोघींनाही गेज वस्त्र घालून घेतलंय. आणि आता इथे मी पानाचे विडे ठेवतीये. काही जणांच्या घरी 3 विडे ठेवतात, पण इथे मी 2च विडे ठेवलेत, कारण आमचा 10 दिवसांचा गणपती असतो आणि गणपती बाप्पांचा सुपारी आपण गणपती बाप्पांच्या इथे ठेवलेली आहे, त्यामुळे ती परत इथे ठेवायची नाही, कारण गौर पुन्हा आपल्याला विसर्जन करताना ती विसर्जन केली तर गणपती बाप्पा विसर्जन झाल्यासारखं होऊ शकतं. आणि काहींचे 1.5 दिवसाचे असतात ना, मग त्यांना मात्र गणपती बाप्पांची सुपारी मांडावी लागते. आणि इथे पहा मी बाकीचंही त्यांचं ओटीचं साहित्य वगैरे हे सगळं असं इथे ठेवून घेते. आणि त्यांना आता मी अंगणामध्ये असं दाराच्या बाहेर जिथे माझी तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे तिथे मी आता हे तबक घेऊन गेली आहे. आणि आता त्यांचं मुखदर्शन घ्या. हे पहा, तुम्हीही माझ्या गौरायांचं दर्शन घ्या. खरोखरच माझ्या गौराई माझ्या ऐश्वर्य लक्ष्मी आहेत. ह्या नवसाला पावतात बरं का. नक्की अनुभव घ्या तुम्ही, तुम्हालाही त्यांचे आशीर्वाद मिळावेत असं मला मनापासून वाटतं. आणि असा अनुभव मलाच नाही तर माझ्याबरोबर कित्येक जणांना माझ्या इथे आलेला आहे बरं का. तुम्ही नक्की त्यांच्याजवळ जे तुम्हाला मागायचं असेल ते मागा, नक्की मिळेल. हे पहा, आता मी इथे तुळशी वृंदावनामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आहे आणि गौरायांना त्यांचे आपण पाय धुणं म्हणतात ह्याला, थोडंसं आपलं इथे आपण त्यांना पाणी थोडं शिंपडून घेतलं आहे आणि तुळशीला आधी हळदी कुंकू लावून त्यानंतर मग ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी ज्या आपल्या आहेत महालक्ष्मी त्यांनाही मी इथे हळदी कुंकू लावून घेते आहे. हे पहा, हे असं दोघींनाही हळदी कुंकू वाहून झालं की त्यांना औक्षण करायचं, छान त्यांना ओवाळायचं. आणि त्यानंतर हे पहा, आता पंचामृतही मी तुळशीमध्ये घालते आहे. तसंच आता अक्षदा वाहून घेते आहे मी इथे. आधी तुळशीला आणि नंतर ज्येष्ठा आणि कनिष्ठा ज्या आपल्या महालक्ष्मी आहेत त्यांना असं करायचं. आणि त्यानंतर त्यांचं आता तुळशीला पहा मी इथे एक पेढा भरवला आहे आणि दोघींनाही आता मी इथे पेढा भरवते आहे. हे पहा, त्यांचं तोंड गोड केलंय, त्यांना त्यांचं स्वागत करतीये. माहेरवाशिणी आहेत ना या, की या छान 2-3 दिवस आता. हे पहा, हे असं झालं की उदबत्ती दाखवून ह्या उदबत्ती मी तुळशी वृंदावनामध्येच लावून घेते आहे आणि त्यांना आता घरात घेण्याची मी तयारी करते आहे. आता इथे पहा, ही 2 मापं मी तांदळाने भरून ठेवलेली होती ना मगाशी, ती मी इथे उमऱ्याशी आणून ठेवली आहेत, जेणेकरून ज्येष्ठा गौरी जेव्हा आगमन करतील, त्यांचा घरामध्ये प्रवेश होईल, तेव्हा त्यांचा पाय लागून ह्या मापाला आपण आतमध्ये ओलांडून येणं म्हणतात, ते आपण आता इथे करणार आहोत. हे पहा, आणि जिच्या हातामध्ये गौराईचे मुखवटे असतात ना तिने विचारायचं, गौराई गौराई कशाच्या पावली? आजूबाजूला असणाऱ्या सगळ्यांनी म्हणायचं सोन्या रुपयाच्या पावली. पुन्हा गौराई हातात असलेल्याने विचारायचं, गौराई गौराई कशाच्या पावली? सगळ्यांनी म्हणायचं हळदी कुंकवाच्या पावली. गौराई गौराई कशाच्या पावली? मुलाबाळांच्या पावली. गौराई गौराई कशाच्या पावली? लेकी सुनांच्या पावली. गौराई गौराई कशाच्या पावली? थोरा मोठ्यांच्या पावली. गौराई गौराई कशाच्या पावली? आता इथे पहा, आपण देव्हाराच्या इथे आलो ना की असं विचारल्यानंतर बाकी सगळ्यांनी म्हणायचं 33 कोटी देवतांच्या पावली. पुन्हा ह्या गौराई हातात घ्यायच्या आणि पूर्वी कसं चुलीजवळ त्यांना दाखवलं जायचं, पण आता आपण कसं शेगडीवरती स्वयंपाक करतो तर तिथे नेऊन पुन्हा विचारायचं गौराई गौराई कशाच्या पावली? तेव्हा सगळ्यांनी म्हणायचं धनधान्यांच्या पावली. पुन्हा या गौराई तिजोरीजवळ न्यायच्या, तिथे विचारायचं गौराई गौराई कशाच्या पावली? तेव्हा सगळ्यांनी म्हणायचं हिऱ्या मोत्यांच्या पावली. पुन्हा आपण आता ह्या गौराई घेऊन जिथे आपले गणपती बसवले तिथे न्यायचं, पुन्हा विचारायचं गौराई गौराई कशाच्या पावली? तर सगळ्यांनी म्हणायचं गणरायांच्या पावली. पुन्हा म्हणायचं गौराई गौराई कशाच्या पावली? तेव्हा सगळ्यांनी म्हणायचं गौराई गौराई सुख समृद्धी ऐश्वर्य लक्ष्मीच्या पावली. आणि असं करून आता त्यांना थोडी इथे गणरायाजवळ ठेवून विश्रांती द्यायची. आता इथे पहा, मी गव्हानी असा चौकोन काढून घेत आहे, हे पहा. आणि त्यानंतर असं कोपऱ्यामध्ये ना थोडंसं बाहेर करायचं चारही बाजूंना, आणि त्याच्या जवळच्या बाजूने पुन्हा आतमध्ये, म्हणजे असं आत बाहेर आत बाहेर असं केलं ना की ते दिसायला छान दिसतं. हे पहा, दोन्ही बाजूला बाहेर, परत दोन्ही बाजूला आत आणि मग मध्ये बाहेर असं केलं की त्याचा आकार व्यवस्थित अगदी येतो. आणि त्याच्या मधोमध अशा तिरक्या दोन रेषा आखून घ्यायच्या, हे पहा. आणि त्यानंतर त्याच्या चारीही भागांमध्ये अशा गव्हांच्या छोट्या छोट्या राशी मांडायच्या. ह्याला चौक भरणं म्हणतात. आता काही जणांच्या घरी आहे ना गौराई अशा जिथे बसवतात ना तिथे पूर्ण दोघींना मिळून असं चौक भरला जातो आणि काहींना वेगवेगळंही केलं जातं. आता आमच्या इथे मी पहिल्यापासून दोघींनाही वेगवेगळं चौक भरते, त्यामुळे हे पहा इथे मी आता हा दुसरा चौक भरून घेतेय आणि त्याच्या बाजूला जे असं गोल केलंय ना तिथे आपल्याला गौरायांचे जे कलश मांडतो ना आपण, ते मांडण्यासाठी तिथे मी असं थोडंसं गव्हाच्या राशी करून घेतल्या आहेत. हे पहा, मगाशी कसं मी असं बाजूला म्हटले ना की कोपऱ्यामध्ये आधी बाहेर करायचं, मग बाजूने त्याच्या बरोबर आतमध्ये आणि पुन्हा बाहेर, असं थोडं थोडंसं मधली जी तीन बोटं आहेत शक्यतो त्याने जर केलं तर व्यवस्थित आकार येतो. आणि मध्ये ह्या अशा तिरक्या रेषा देऊन घ्यायच्या. हे पहा, आणि त्या देऊन झाल्या की पुन्हा चारी भागामध्ये असे थोडे थोडेसे गहू जे असतात त्याच्या राशी अशा करून त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. हे पहा, ह्याला चौक भरणं असं म्हणतात. कोणत्याही शुभकार्यात असा आपल्या इथे चौक भरला जातो. आणि हे पहा, आणि त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे. आता इथे पहा, मी ते करून झाल्यानंतर आधी आपण ज्या खालीच गौरायांना ज्या साड्या नेसवून घेतल्या होत्या ना, त्या उचलून मी अशा जिथे आपण चौक भरलेले आहेत ना त्यावर मांडून घेतलंय. कारण आता आपल्याला मुखवटे बसवायचे, हे कलश स्थापन करायचे. तेव्हा मी पहा कलश स्थापनेसाठी अशा दोन कळशा घेतल्यात आणि त्यांना हळदी कुंकवाची अशी बोटं लावून घेते आहे. हे पहा, आणि यावर आता ह्याच्यामध्ये आपल्याला गंगेचं पाणी आणि त्यानंतर गंगेचं म्हणजे कोणत्याही पाण्याला आपण गंगेचंच पाणी म्हणतो. जे काही गंगेचे म्हणजे दर्शन करून आले असतील त्यांच्याकडे गंगेचं पाणी असतंही, तर ते घालून, यमुनेचं गेलेले असतील तर यमुनेचं पाणी, जिथे जिथे नर्मदा वगैरे जे काही असेल ते सगळं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक सुपारी, हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर दुर्वा, असं सगळं त्यात घालून घ्यायचं. आणि ते जे आपण हळदी कुंकवाची बोटं लावलेली आहेत ना त्याच्यावरती थोडंसं अक्षदा लावून घ्यायच्यात. हे पहा, इथे मी आता ह्या अक्षदा लावून घेतेय. हां, आणि मग हे झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती नागिनीची जी पानं असतात ना ती लावून घेऊन त्याच्यावर नारळ ठेवायचा असतो. त्यामुळे ही सगळी तयारी अशी आपण खालीच बसून केली तर कुठे धक्का वगैरे लागण्याचा किंवा काही असा अजिबात काही हे होत नाही, नाही का. नाहीतर कसं होईल की उगेच इकडे धक्का लागला तिकडे धक्का लागला, त्यापेक्षा आपण हे पहा, मी इथे आता म्हटलं ना की हळदी कुंकू वाहून घ्यायचंय, तर इथे मी आता हळदी कुंकू आधी वाहून घेतेय.
आणि हा तिसरा जो कलश आहे ना, तिथे पूर्वी पहा बायका म्हणजे पाणवठ्यावर जायच्या, तिथून 5 खडे आणायच्या. त्या खड्यांचं स्वरूप म्हणजेच गौरी आल्या असं म्हणायचं आहे. त्यानंतर जाता येताना जी पानं फुलं मिळतील ते घेऊन येऊन त्याची पूजा केली जायची. पण आता शहरी भागामध्ये तरी हे फार आता दुर्मिळ होत चाललंय. तरीही आपल्याला हौस आहे, आपल्याला आवड आहे, त्यामुळे आपण तेवढ्या गौरी बसवतोच. पण त्यासाठी आपल्याला आता जसं मिळेल जे मिळेल ते मानून घेऊन ते करणंही आपल्याला आनंदच देतं. हे पहा, आता ही मी नागिनीची पानं मांडून त्यावर हे नारळ मांडलेलं आहे. दोन्ही कलशांवर असं मांडून घेते मी. 5 पानं मांडली आहेत आणि त्यावरती पानं जर नसतील नागिनीची तर आपण आंब्याची टहाळी पण इथे ठेवू शकतो आणि त्यावरही नारळ ठेवून आपण कलश मांडू शकतो. हे पहा, असे दोन्हीही कलश माझे झालेले आहेत. आणि ही जी आपण म्हटलं होतं ना मी मगाशी की पानं फुलं जी ठेवायची असतात गौरींना, ह्याच्याने जास्त आनंद होतो बरं का. आणि त्यांना इतर काहीही नको असतं, म्हणजे पाना फुलांनीच ते आपल्याला एवढे आशीर्वाद देतात की इतर काही गोष्टींची त्यांना खरं काही गरजच नाही आहे. ही बाकीची सगळी सजावट, सगळं हे सगळं आपल्या आनंदासाठी आहे, पण त्यांना हवं फक्त पानफूल आणि त्या इतक्या भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात. ह्याचा अनुभव मी कित्येक वर्षानुवर्ष घेतेय. हे पहा, हे असं सगळं मांडून घेतलंय मी आणि आता हे मी आता सगळं व्यवस्थित ठेवून घेणार आहे की जे जिथे ठेवून घ्यायचंय ते तिथे असं व्यवस्थित ठेवून घेणार आहे. आणि मग हे पहा, ही अशी सगळी तयारी करून घेऊन झाल्यानंतर आता मी इथे गौरायांना असे हात लावून घेतेय. काय होतं ना, काही वेळेला थोडासा धक्का वगैरे लागू शकतो, त्यामुळे आधीच हात वगैरे लावण्याची गडबड करू नये खरं तर. हे पहा, अगदी 2 मिनिटात हात लागतात, त्यामुळे ते आयत्या वेळीच म्हणजे आपण मुखवटे बसवतानाच ते करावं असं मला तरी वाटतं. कारण उचलायला वगैरे आपण जे उचलून ठेवतो ना तेव्हा हाताला वगैरे धक्का लागू शकतो, त्यामुळे हे असे हात वगैरे इथे लावून घ्यायचे. हे पहा, आणि ही सगळी तयारी करून झाली. दोघींनाही पहा इथे मी छान असे हात लावून घेतलेत आणि आता त्यांचं मी इथे कलश मांडून घेते. इथे पहा, मी गव्हाची रास जी म्हटली होती ना ती खाली आहे ठेवलेली आणि त्यावर दोन्ही बाजूला मी अशा कलश स्थापना करून घेतलेली आहे. हे पहा, आणि ही कलश स्थापना झाल्यानंतर आता आपल्याला दोघींनाही दागिने घालून घ्यायचे आहेत, कारण मुखवटे ठेवल्यानंतर आपल्याला हे घालता येणार नाही किंवा त्रासच होऊ शकतो म्हणजे त्याचा, की काही वेळेला लहान मोठे असतात गोंडे वगैरे, मग ते उगीच हलवा हलवी असं होऊ शकतं. त्यामुळे हे सगळं हे पहा, आता कलशालाही मी एक आणि सगळ्यात आधी मंगळसूत्र घालून घेतलंय. हे पहा, असे सगळे दागिने मी इथे दोन्ही गौऱ्यांना घालून घेणार आहे. हे पहा, आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दागिने हे सगळं त्यांचीच देण आहे. सोनं चांदी तुम्ही कितीही घाला, पण पाना फुलांशिवाय त्यांना शोभाच नाही बरं का. आणि त्या ह्यातच खऱ्या आनंदी होतात. हे बघा, असा सुंदर फुलांचा हार घातला ना की त्यांच्या चेहऱ्यावरचे भावच बदलतात की एवढंच हवंय मला, अजून काही नको. आणि जाताना त्या आपल्याला कितीतरी आशीर्वादच देऊन जातात. हे पहा, आता त्यांच्या डोक्यावरती मी असा पदरही देऊन घेते आहे. हे पहा, हे सगळं हार वगैरे आणि पुन्हा हळदी कुंकू लावून घेते आणि मनोभावे आता नमस्कार करून हे पहा, आता वेणीही घालून घेतली आहे. आणि इथे पुन्हा दुसऱ्या गौरीला पण डोक्यावर पदर देऊन तिलाही हार घालून घेते आणि वेणी वगैरे सगळं असं करून घेणार आहे. हे पहा इथे. त्यानंतर हे जे विडे होते ना पानाचे, ते आपण तिथे मांडून घेतले दोन्ही बाजूला आणि त्यानंतर दोघींची ओटी भरते आहे इथे. हे पहा, ओटीमध्ये जे साहित्य असतं, गहणे आणि बाकीचं इतर सगळं साहित्य असं ठेवून त्या, हे पहा इथे अशी मी त्यांची ओटी भरून घेते आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्याही गौरीला आपण अशीच ओटी भरणार आहोत. तिथेही असा विडा ठेवून तिथेही ओटी भरायची आहे. आता इथे पहा, आपल्याकडे कसं अगदी अचानक जर कोणी पाहुणे आले किंवा खूप घाईची वेळ असेल तर आपण पटकन कसं भाजी आणि भाकरी करतो, पिठलं भाकरी असते, भाजी भाकरी असते, तसंच ह्या माहेरवाशिणी आल्या आहेत आणि त्या समजवून घेतात बरं का. त्यामुळे त्यांनाही पहिल्या दिवशी असा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो.
किती आपल्या जीवनाशी ह्या गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत पहा ना. आता मी ह्या ज्येष्ठा गौरीला असा नैवेद्य दाखवलेला आहे आणि तसाच मी दुसरी ही कनिष्ठा गौरी आहे तिकडेही मी हा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घेते आहे. ह्यांना फक्त भाजी भाकरी, पान फूल ह्या गोष्टीतच त्या इतक्या आनंदित होतात ना. मनोभावे केलेली पूजा ही त्यांच्यापर्यंत नक्की पोचते. हे पहा, आणि हे सगळं आपल्या जीवनाशी खूप मिळतं जुळतं आहे. त्यामुळेच हे सणवार आपल्याला खूप काही शिकवून जातात. त्यानंतर गणपती बाप्पांना रोज कसा मोदक, लाडू असे पाची पक्वान्न असा खाऊ हवा असतो, पण आज मात्र जेव्हा आई येते ना तेव्हा मात्र भाजी भाकरी ही गपछूप खावी लागते बरं का. तसंच त्यांनीही हा प्रसाद मानून घेतला असं मला वाटतं. आणि एक दिवस त्यांनाही हा नैवेद्य असतो. आपल्या इथे बघा ना कसं एक दिवस भाजी भाकरीचा नैवेद्य, एक दिवस पुरणाचा नैवेद्य. पुरणावरणाच्या स्वयंपाकाबरोबर आपण गौरीचाही आणि गणपतीलाही तो नैवेद्य होतो. असे कित्येक गोष्टींचं कसं अगदी जोडलं गेलं हे सगळं. आता इथे आम्ही सगळ्यांनी ना हे सगळं नैवेद्य वगैरे झाल्यानंतर आम्ही पण जेवून घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर ही आता उद्या गौरी पूजन आणि त्या दिवशी आपण हळदी कुंकूही करतो. आपल्या घरातले आप्तेष्ट, नातेवाईक, काही जवळच्या मित्रमैत्रिणी म्हणा, हे सगळे आपल्या घरात येऊन आपल्या गौरींचं दर्शन घेतात. त्यांनाही मनात असं खूप छान काहीतरी हवं असतं की आपण इथे गेलो की आपल्याला काहीतरी छान पाहायला मिळेल, काहीतरी आपल्याला वेगळा आनंद मिळेल. आणि ते करण्यासाठी पहा मी इथे एक महादेवांची पिंड तयार करायला घेतलेली आहे. उद्या मी ना थोडीशी तशी सजावट सगळी झालेली आहे, फक्त खाली आता इथे मी एक महादेवांची पिंड करून मांडणार आहे. त्यासाठी मी इथे काय केलं आहे ना की प्लास्टिकचे दोन टब घेतलेत आणि ते टब आणि त्यावर आता हा जो कार्डबोर्ड आहे ना तो मी पिंडीच्या आकारामध्ये असा व्यवस्थित कापून घेते आहे. हे पहा, थोडं जड जातंय ते, कारण तसा कार्डबोर्ड थोडा जाडच आहे आणि कोणी लहान मुलं करत असतील तर थोडं जे घरातले मोठे असतील ना त्यांनी मदत करायला हवी बरं का, कारण उगाच कापणं वगैरे ह्या गोष्टी व्हायला नकोत आणि आपण मोठी माणसं तर आपण थोडी काळजी घेतोच. हे पहा, हे आता मी वरचा भाग बघा ना, अगदी एक मिनिटात त्याचा काय म्हणतो आपण, लुकच बदलला. म्हणजे लगेचच हे दिसून येत आहे की ही पिंड आता आहे म्हणून. अजून थोडंसं त्याच्यावरती मी काम करते आहे आणि आता ते हे पहा, पुढून थोडा मी असा आकार देऊन घेते आहे की ते लगेचच असं पिंड दिसून आली आहे पहा. आता या सोनपावली आलेल्या गौराईंच्या रंगासह आजच्या या ब्लॉगची मी इथे सांगता करते आहे. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life's Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life's Canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत रहा. धन्यवाद.